मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांच्या मावळ्यामध्ये कमालीचा साधेपणा होता. त्यांच्या सवयी साध्यासुध्या असत. लष्करामध्ये चैनीला आणि विलासाला अजिबात थारा नसे. त्यामुळे सैनिक 50-60 मैलांच्या मजला सहजपणे मारू शकत असत. याउलट मंगल सैनिकांची स्थिती होती. त्यांच्या लष्करी छावणीला एखाद्या नगराचे स्वरूप येई. त्यामुळे त्यांच्या हालचालींना साहजिकच बंधने पडत असत. शिवरायांच्या लष्करातील शिस्त अत्यंत कडक होती. ती वाखाणण्याजोगी होती. त्यामुळे मोहम्मद असीम काफी खानसारखा कट्टर शत्रूने शिवरायांच्या लष्करातील शिस्तीविषयी स्तुती केलेली आढळते. लष्करी मोहिमेवरती असताना सैनिकांनी कोणते नियम पाळावेत, ते नियम शिवरायांच्या कडक शिस्तीची कल्पना देते. त्यामध्ये छावणीमध्ये स्त्रियांना आणू नये, शत्रुपक्षातील स्त्रियांना सन्मानाने वागवावे, इतर धर्मियांच्या धर्मस्थानांचा आणि पवित्र ग्रंथांचा आदर करावा, कोणती लूट सैनिकांनी स्वतःजवळ बाळगू नये, ती सरकारात जमा करावी आणि कोणालाही उपद्रव देऊ नये. शिवरायांच्या राज्यव्यवस्थेमध्ये हेर व्यवस्थेला अत्यंत महत्त्व होते. राज्यातील लहान लहान बातम्यासुद्धा शिवरायांना पूर्वीच समजत असत. कोणत्या गावावरती हल्ला करण्यापूर्वी शिवरायांच्या गावाची वित्त बातमी त्यांना समजत असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.